Hi hello friends, welcome to Shivani Sarees. आजचं कलेक्शन तुमच्यासाठी खूप वेगळं आणि युनिक असं घेऊन आलेलं आहे. आजच्या या साड्या आहेत ते ऍक्च्युली बनारसी मार्बल शिफॉन बनारसीमध्ये राहणार आहेत. ज्या साड्या तुम्ही खड्डी जॉर्जेट बनारसीमध्ये घेता त्या साड्या तुमच्यासाठी आज वेगळ्या प्रकारे घेऊन आलेल्या आहे मार्बल शिफॉन बनारसीमध्ये. या साड्या इतक्या युनिक आहेत ना, खूप सुंदर. आणि या अशा साड्या आहेत ज्या तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. फक्त आणि फक्त आपल्या लाडक्या शिवानी साडीजमध्ये हे कलेक्शन वरचेवर येत असतं आणि कस्टमर वापरतात ते खूप सॅटिस्फाईड असतात. आज अशा साड्या तुमच्यासाठी फर्स्ट टाइम दाखवत आहे. छान छान अशा साड्यांचे पॅटर्न आपण पाहूया. प्रत्येक पीस वेगळा आहे. साडीला ऑल ओव्हर जरीमध्ये विविंग राहतं, ट्रेंडिंग अशा बॉर्डर येतात, रिच असा पल्लू येतो, कॉन्ट्रास्ट असे याला पायपिंग प्लस लेस आणि गोंडे आणि डिझायनर ब्रोकेटमध्ये ब्लाऊज पीस येतं. इतकं सगळं व्हरायटी याच्यात असल्यामुळे ही साडी दिसताना पण खूप. पहा मैत्रिणीनं, मी एक साडी तर वेअर केलेलीच आहे. साडी इतकी मस्त आणि इतकं युनिक फॅब्रिकमध्ये येत आहे. पहा, साडीला जरी विविंगचं लेस आलेलं आहे. मी म्हटलं तसं याला सुंदर अशी झिगझॅगची पण लेस दिलेली आहे. सरोस्कीचं काम राहणार आहे. फॅब्रिक फील जबरदस्त येतो साडीचा, जबरदस्त. साडी फुल वॉशेबल राहते आणि क्वालिटी म्हणाल तर शंभर टक्के चांगली. आणि या साडी तुम्हाला प्रिंट आणि व्हरायटी घेऊन आलेला आहे तुमचं शिवानी साडी. चला तर लवकरात लवकर साडी दाखवते, पण स्क्रीनशॉट काढून बुकिंग मात्र लगेच करायचं, कारण हा लिमिटेड स्टॉक आहे. कॉन्सेप्ट वेगळं काहीतरी दिलेलं आहे. आणि पहा, ऑफर पण देणार आहे. ऍक्च्युली ही साडी जरा कॉस्टली येते, एक्सक्लुझिव्ह कलेक्शनमध्ये असल्यामुळे एक्सपेन्सिव्ह पण राहते. तरीही ज्या साड्यांची मार्केट प्राइस साडेतीन, चार, पाच हजार अशा राहतात, त्या मी तुम्हाला या मान्सून ऑफरमध्ये घेऊन आलेले खूप छान प्राइसने. चला साड्यांचं आधी कलेक्शन बघू, मग प्राइस सांग. आणि युनिक अशी साडी बघा, काही साड्यांमध्ये असं जरदोसी वर्क पण आहे. पदर तर तुम्ही पाहतच आहात, टेसल्स पण सुपेरियर आहेत. आणि या साडीसोबत कॉन्ट्रास्ट येलो कलरचं ब्लाऊज पीस आलेलं आहे. साडी सही आहे, फॅब्रिक मार्बल शिफॉन राहणार आहे. सो बिलकुल मिस करू नका. काहीतरी वेगळं ट्राय करायचं असतंय आपल्याला, वेगळं शोधत असतं. दरवेळी कस्टमर दुकानात आलं की साडी कशी दाखवू म्हटलं की म्हणतात वेगळं काहीतरी द्या, नवीन काहीतरी द्या. मग असं वेगळं शोधणाऱ्या ताईंसाठी हा ऑप्शन एकदम भारी आहे. आणि साडी अशी हटके, एकदम वेगळं काहीतरी असं लुक देणारी आहे. तुम्ही पाहत आता तुम्ही अनकॉमन लुकमध्ये साडी वेअर साडी दिसत आहे मी घातलेली आहे. तर तर हा नेक्स्ट बघा, बांधणी प्रिंट आहे, जरीमध्ये सगळं विविंग राहणार आहे. पुढचा आणखीन एक वेगळा पॅटर्न आहे पहा. वाव, बघा चेक्स मध्ये कसलं सुंदर चेक्सचं काम आहे पहा साडी सोबत. हे ट्रेंडिंग बॉर्डर तुम्हाला.
पहा, असं काहीतरी वेगळं मिळालं तर छान वाटतं ना साडीचा लुक करायला. काहीतरी हटके असं आपल्या डोक्यात एखादा छानसा छोटासा कार्यक्रम आहे आणि तिथे घालायला अशी साडी मिळाली तर काय वाव, भारी वाटणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं कम्फर्टेबल फॅब्रिक, शंभर टक्के कम्फर्टेबल. बघा, मी प्रत्येक पीस तुम्हाला वेगळा दाखवते हो ना. मग आवडतोय ना तर लवकर बुकिंग करायचा, वेळ नाही घालवायचा. मित्र, ऑफर रेट तर शंभर टक्के भारी देणार आहे. आता पहा, कसलं सुंदर गुलाबाचं फुलाचं विविंग दिलेलं आहे, कसला छान असं पल्लू आहे. बॉर्डर म्हणाल तर काय, सगळ्या एकापेक्षा एक भारी बॉर्डर आहेत. ब्लाऊज पीस पेस्टल कलर मध्ये येणार आहे. हा विविंगचा पल्लू आहे आणि कलर सगळे डीप आणि रिच कलर आहे. आता जो कलर येत आहे तो तुमचा खूप कामाचा उपयोगाचा कलर आहे. आहा, पहा, हळदीच्या कार्यक्रमासाठी खास आणि स्पेशल साडी. आमच्याकडे नेहमीच ज्या कस्टमर खरेदी ऑफलाईन खरेदी. आणि चला तर लग्न समारंभासाठी लागणारा स्पेशल येलो कलर, त्यालाही असं की जणू वेगळं काहीतरी असं बांधणीचं प्रिंट आहे, बॉर्डर आहे, हिरवा गर्द रेशमी असा सुंदर डिझायनर ब्रोकेटचा ब्लाऊज पीस आलेला आहे. पदर छान आहे, टेसल्स राहणार आहेत आणि कलर म्हणाल तर परफेक्ट येलो कलर. हळदीसाठी अजिबात मिस करू नका, हा घेऊनच ठेवा तुमच्या कपाटात. हा एक पीस वेगळा काहीतरी ऍड कराच करा आज. आणि आणखीन एक ज-, वेलाची, मगाशी जी वेलाची डिझाईन होती ना ती मैत्रिणीनं वेगळी होती आणि ही जी वेलाची डिझाईन आहे ती बघा पूर्णपणे वेगळी आहे. तुम्ही पाहाल तर बॉर्डर पण वेगळी आहे आणि अशी मस्त बॉर्डर लुक देते ना साडीसोबत. लाईट पपेट कलरचं हे ब्रोकेटचं ब्लाऊज पीस आहे बघा. ब्लाऊज पण काय खास आहे रे, कसलं सुंदर कॉम्बिनेशन दिले पहा. आहा, काय मस्तच वाट. खास अशा साडीसोबत खास असं ब्लाउ-, ब्रोकेटचं ब्लाऊज पीस आहे, त्यामुळे अजिबात मिस करू नका. हा काळपट पेस्टल हिरवा रंग आहे आणि अतिशय छान दिसणार आहे. फॅब्रिक तर मी मगासपासून एवढं कौतुक केलंय की विषयच नाही. आणि हा अजून एक पिवळा आणि तोही गुलाबाच्याच विविंग मध्ये येणार आहे. छान अशी ट्रेंडिंग रिच असं पल्लू आहे ज्याला सरोस्कीचं काम ऍडिशनल आहे आणि कॉन्ट्रास्ट हिरव्या रंगाचं यासोबत ब्लाऊज पीस आलेला आहे. तर एक पीस ओपन करून दाखवायचं आहे मैत्रिणीनो, छान छान अशा साडीसाठी. दे तो चालतोय. हम्म. चला आपण हा हिरवाच ओपन करून पाहूया. मस्त पहा पहा कसला सुंदर आहे हा पदर साडीचा, कसलं छान लुक देते. आणि तुम्ही पाहाल ना तर याला लेस पण खूप वेगळी आणि हटके दिलेली. काय साडी वेगळं काहीतरी आणि मस्तच राहणार.
साडी संपूर्ण दाखवते मैत्रिणी. या साडींचं फिनिशिंग आहे ना, नो डाऊट शंभर टक्के इतकं छान येतं. आणि सगळ्यात महत्वाचं, आमच्या ह्या साड्या खरंच इतक्या ऑफलाईन मैत्रिणींनी वापरलेल्या आहेत. आमचे हॅपी कस्टमर आहेत या साडीसाठी खूप सारे. पण आज ऑनलाईन वाल्या मैत्रिणींसाठी हा स्पेशल व्हिडिओ बघा. साडीला शेवटपर्यंत विविंग आहे. जे खडी जॉर्जेट येतं त्यातच ही मार्बल शिफॉन जॉर्जेट आहे. सेम पॅटर्न राहणार आहे जो खडी जॉर्जेटचा आपण देतो त्यात. आणि ह्या या साडीसोबत आलेलं क्यूट्स ब्लाऊज पीस. वाव, काय दिसणार आहे बघा, मी तुम्हाला दाखवतेच का. ओह, पहा साडी काय दिसते, राडाच मस्तच. वाव, मला तर खूप आवडते. मी यातला पॅटर्न वापरतेही आणि तुम्हीही नक्की ही साडी आवडली असेल ट्राय करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. आणि हो, ऑफर प्राइस डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केले, नक्की पहा आणि बुकिंग करा.